त्या Rajan Vichare साहेबांसाठी आपण स्वतःचे पैसे खर्च करून, मेहनत करून, रात्रंदिवस कशाचीही अपेक्षा न करता मेहनत करून त्यांना निवडून दिलं. इथल्या एकाही कार्यकर्त्यांनी सांगावं की विचारे साहेबांनी त्याचं काम केलेलं आहे. हात वर करा, प्रामाणिकपणाने हात वर करा. एक तरी कार्यकर्त्याने सांगावं की त्याला विचारे साहेबांनी एखादं पद दिलेलं आहे. अरे तुम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला हिडीस पिडीस करायचं, प्रत्येक येणाऱ्या पदाधिकाऱ्यावर ओरडायचं आणि एकही काम करायचं नाही. आणि ठाण्याला आपण इकडे बोलवलं की सांगायचं मी मीरा भाईंदरला आहे, मीरा भाईंदर कार्यकर्त्यांनी विचारलं त्याला सांगायचं नव्या मुंबईला आहे. आधीच्या खासदारांनी काहीही काम केलेलं नाही हे वेगळं सांगण्याची गरज नाही. तुम्ही कार्यक्रम करायचा, तुम्हीच हार आणायचा, तुम्हीच नारळ आणायचे, तुम्हीच फटाकडे खर्चाने फोडायचे आणि यांनी यायचं आणि कुणातरी चार लोकांना काहीतरी वेडवाकडं बोलायचं. याच्या पलीकडे 10 वर्षामध्ये काही घडलेलं नाही, मी तुम्हाला सांगतो. आणि भाषणासाठी नाही सांगत, तुम्ही कुठल्याही कार्यकर्त्याला रँडमली विचारा, तो हेच बोलेल. गेलं तर 4-4 तास भेटायचं नाही. ऑफिसमध्ये माणसं 4-4 तास बसून राहायची. लेटर पाहिजे असेल एखादं तर आठवडा आठवडा लागायचा.